नमस्कार मंडळी, आईचा बटवा या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, कल्पना करा की तुम्ही एका पंचतारांकित हॉटेलमध्ये गेला आहात. तुमच्यासमोर सुग्रास जेवण वाढलंय. तुम्ही पहिला घास तोंडात टाकता आणि तर जेवण अळणी आहे. कितीही सुंदर दिसणारं, महाग असलेलं जेवण जर मिठाशिवाय असेल तर त्याला काही अर्थ उरत नाही. पण विचार करा, हे मीठ इतकं महत्त्वाचं असूनही आपण त्याबद्दल किती कमी विचार करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मिठाचं गुपित. कोणतं मीठ सर्वात उत्तम आहे, कोणतं मीठ शरीरासाठी हानिकारक ठरू शकतं आणि आयुर्वेदानुसार मीठ कसं वापरावं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, मिठाशिवाय आपलं अन्न अपूर्ण आहे. तुम्ही कितीही चविष्ट भाजी बनवा, कितीही मसाले घाला, पण जर मीठ विसरलात तर त्या पदार्थाची मजाच जाते. आणि गंमत पहा, मिठावर आपण कधीच गांभीर्याने चर्चा करत नाही. गोड जास्त खाल्लं तर नुकसान, तिखटाने पित्त वाढतं, यावरच बोललं जातं. पण मीठ, त्याचा फारसा कोणी विचारच करत नाही. आता एक गंमत सांगतो, फक्त माणसालाच नव्हे तर गुरांना देखील मिठाची गरज असते. गोठ्यात त्यांच्यासाठी मिठाचे ढेपा ठेवलेले असतात. याचं कारण काय? आयुर्वेदात सांगितले की मिठामध्ये जलतत्व आणि अग्नितत्व यांचं संतुलन असतं. त्यामुळे ते पटकन विरघळतं, शरीरात सगळीकडे पसरतं आणि पचनक्रियेस मदत करतं. आता बाजारात अनेक प्रकारची मिठं मिळतात. सामान्यतः आपण जे मीठ वापरतो ते समुद्र मीठ. पण आयुर्वेदानुसार सर्वात उत्तम मीठ कोणतं? तर ते आहे सैंधव लवण, म्हणजेच Himalayan Rock Salt. हाच तो गुलाबीसर नाजूक मिठाचा प्रकार जो शतकानुशतकं भारतीय आयुर्वेदात सर्वोत्तम मानला गेला आहे. आचार्य चरकांनी सैंधव लवणाला पथ्य म्हटलंय, म्हणजेच ते नेहमीच्या आहारात ठेवायला योग्य, कारण ते शरीरातील तीनही दोष वात, पित्त आणि कफ यांचं संतुलन करतं. हे ऐकल्यावर एक विचार मनात येतो, आजच्या काळात वाढत्या पचनाच्या तक्रारी, पोटाच्या समस्या, हार्मोन्सचे असंतुलन, मधुमेह, थायरॉईड यांसारख्या आजारांचं प्रमाण का वाढलंय? तर साधं उत्तर आहे, आपण आहारात चुकीचं मीठ वापरतोय. आता विचार करा, पूर्वीच्या काळी हृदयविकार आणि उच्च रक्तदाबाच्या समस्या इतक्या मोठ्या प्रमाणात नव्हत्या आणि लोक मिठाचा वापर करत होतेच की. फरक इतकाच की ते सैंधव लवण वापरत होते. आज आपण जे प्रक्रिया केलेलं रासायनिक पदार्थ मिसळलेलं मीठ वापरतो ते शरीराला हानिकारक ठरतं. मिठाचे परिणाम फक्त शरीरापुरते मर्यादित नाहीत, ते मेंदूवरही प्रभाव टाकतं. सैंधव लवण डोळ्यांसाठीही उत्तम मानलं जातं. पण हल्ली बघा, लहान वयात चष्मा लावण्याचं प्रमाण किती वाढलं आहे. आपल्या मुलांना आपण पहिल्या 6 महिन्यापर्यंत मीठ देत नाही.
पण त्यानंतर योग्य प्रमाणात सैंधव लवण आहारात असणं आवश्यक आहे. आता हे ऐकून प्रश्न पडतो, मग रोजच्या वापरासाठी कोणतं मीठ घ्यावं? सैंधव लवणाचे दोन प्रकार असतात, एक श्वेत आणि दुसरं रक्त. दोन्ही प्रकार उत्तम आहेत, पण त्यातील श्वेत सैंधव लवण अधिक गुणकारी मानलं जातं. आयुर्वेदानुसार सैंधव लवण हृदयासाठी हितकारक आहे. पण सध्या काय होतं, हृदयविकार किंवा किडनी संबंधित आजार झाला की डॉक्टर लगेच मीठ बंद करण्याचा सल्ला देतात. हे योग्य आहे का? खरं तर नाही. कारण बंद करायला सांगितलं जाणारं मीठ म्हणजे समुद्र मीठ, जे प्रक्रिया केल्यानंतर शरीरासाठी हानिकारक ठरतं. पण जर योग्य प्रमाणात सैंधव लवण घेतलं तर त्याचा हृदयावर उलट चांगला परिणाम होतो. श्वसनसंस्थेसाठी तर सैंधव लवण फारच उपयोगी आहे. तुम्हाला माहीत आहे का की काही ठिकाणी हिमालयन मिठाच्या गुहेमध्ये लोकांना थेरपीसाठी बसवलं जातं. या ठिकाणी हवेतील सूक्ष्म मीठकण फुफ्फुसामध्ये जाऊन कफ विरघळायला मदत करतात. म्हणूनच सर्दी, खोकला, दमा यांसारख्या विकारांमध्ये सैंधव लवणाचा उपयोग केला जातो. आता थोडं दातांच्या आरोग्यावर बोलूया. आपल्याला सवय असते बाजारात मिळणाऱ्या टूथपेस्ट वापरण्याची, पण त्या टूथपेस्टमध्ये किती रासायनिक घटक असतात हे आपण कधी तपासतो का? आयुर्वेदानुसार सैंधव लवण दातांसाठी अतिशय फायदेशीर आहे. म्हणूनच पूर्वीच्या काळी लोक मीठ आणि लिंबाचा रस यांनी दात घासायचे. सैंधव लवण तोंड स्वच्छ ठेवतं, कफ कमी करतं आणि पचन सुधारतं. हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट नक्की स्पष्ट होते, आपल्याला आहारात मीठ हा फक्त चव वाढवणारा घटक नाही, तर आरोग्य सुधारण्याचा एक महत्त्वाचा घटक आहे. आणि जर आपण योग्य मीठ निवडलं तर ते अनेक आजार टाळू शकतो. पण एक लक्षात ठेवा, कोणतीही गोष्ट अतिप्रमाणात घेतली की ती हानिकारक ठरते. म्हणूनच मिठाचा योग्य प्रमाणात वापर करा, योग्य प्रकार निवडा आणि तुमचं शरीर तुम्हाला नक्कीच धन्यवाद देईल. असं म्हणतात की अन्नातलं मीठ जितकं योग्य तितकं आयुष्य सुखकर. याचा विचार करून उद्यापासून आपल्या आहारात सैंधव लवणाचा समावेश करायचा का हे तुम्हीच ठरवा. तर मंडळी, मिठाशिवाय अन्नाची कल्पना करणे अशक्य आहे. पण मिठाची योग्य निवड केली तर तुमचं आरोग्य सुधारू शकतं. म्हणूनच उद्यापासून तुमच्या स्वयंपाकघरात बदल करा, तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी. तर मंडळी, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.